महाराष्ट्र LIVE NEWS आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती माता रमाई ग्रुप ऑटो युनियन संघटना वसमत यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. माता रमाई ग्रुप ऑटो युनियन संघटना वसमत यांच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. त्यागमूर्ती माता रमाई यांनी केलेले कार्य आणि त्यांनी केलेला त्याग हा प्रत्येक घराघरात कळावा यासाठी गेल्या कित्येक वर्षापासून माता रमाई ग्रुप ऑटो युनियन संघटना वसमत माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करीत असतात. आजही त्यागमूर्ती माता रमाई यांची माता रमाई ग्रुप ऑटो युनियन संघटना यांच्या वतीने कांचन खंदारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जयंती साजरी केली. या कार्यक्रमामध्ये माता रमाई ग्रुप आणि ऑटो इंडियन संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
सर, सर्वप्रथम सर्व तमाम महाराष्ट्रातील जनतेना त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने मी सर्व तमाम नागरिकांना वसमत तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांची जयंती उत्सव सोहळा खरं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जर कुठून सुरुवात झाला असेल तर तो वसमत तालुक्यामधून. आणि जे ॲटो युनियन आहे या ॲटो युनियनच्या माध्यमातून एकंदरीत ॲटो युनियन रमाई नावा त्यागमूर्ती रमाई नावाने जवळपास चाळीस ते पंचेचाळीस ॲटो या युनियनच्या माध्यमातून वसमत शहरामध्ये चालतात आणि एकंदरीत सुंदर सेवा देण्याचं काम करतात. आणि ज्यावेळेस या सर्व ॲटो युनियननी निर्णय घेतला की महाराष्ट्रभर आपल्याला ही जयंती सा उत्सव सोहळा साजरा झाला पाहिजे, या उद्देशानं सर्व ॲटो युनियननी एक मीटिंग घेऊन या जयंतीची पेरणी एवढी जोरात केली सर. सहा डिसेंबर या दिवसापासून आम्ही सर्वांनी ॲटो युनियनच्या सर्व ग्रुपच्या विद्यार्थ्यांनी एक शपथ घेतली की आपण प्रत्येक हिंगोली जिल्ह्यातील गाव असं प्रत्येक पूर्ण पिंजून काढायचं. एक रमाई नावाने एक रथ तयार झाला आणि रथाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावागावामध्ये लोकांना विनंती केली की आपण त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांचा खूप मोठा त्याग आहे, खूप मोठा संघर्ष आहे. हा संघर्ष आपल्याला जिवंत ठेवण्यासाठी, आपल्याला रमाई आपल्या डोळ्यात ठेवण्यासाठी, आपल्या लेकरांच्या स्मरणात राहण्यासाठी, ज्या आईमुळं आपण आज हे सोन्याचे दिवस बघत आहोत, हे सोन्याचे दिवस आपल्याला बघण्यासाठी आम्ही सगळ्या प्रत्येक खेडोपाडी जाऊन, हिंगोली जिल्हाभर जाऊन आम्ही एक रथाच्या माध्यमातून ही जयंती उत्सव सोहळा चालू करण्याचा सांगितला, संदेश दिला. आणि तोच संदेश आज पूर्ण तमाम महाराष्ट्रातील सर्व गल्लीमध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, प्रत्येक नगरीमध्ये रमाई जयंती उत्सव सोहळा साजरा होतो. या उद्देशानं आम्हाला आज जी रमाई जयंती आहे, या रमाई जयंतीच्या निमित्तानं आम्हाला एवढा मोठा आनंद होत आहे की वसमत तालुक्यातून जे जाळं पेरलं गेलं होतं ते जाळं आज तमाम महाराष्ट्रभर ही जयंती उत्सव सोहळा साजरा करत आहे. हाच आम्हा ऑटो युनियनना व आम्हाला रमाई ग्रुपला एक मोठा आनंद होत आहे. एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो आणि सर्वांना रमाई जयंतीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय रमाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.